सिडकोने गतवर्षी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर माझे पसंतीचे घर म्हणत तब्बल 26,000 घरांची सोडत काढली होती. मात्र सिडकोच्या माझ्या पसंतीच्या घराला नागरिकांची नापसंती मिळत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. सिडकोची घरे म्हणजेच नवी मुंबईमध्ये घरांचे स्वप्न पाहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांच्या स्वप्नातील घर अगदी परवडणाऱ्या किमतीमध्ये उपलब्ध होतील असा नागरिकांचा समज असतो. मात्र यंदा सिडकोने प्रत्येक नोडमधील रेडी रेकरनुसार घराच्या किमती जाहीर केल्याने सिडकोच्या घराच्या किमती थेट खाजगी विकासकांच्या घराच्या किमती एवढ्या झाल्या आहेत. दसऱ्याला सिडकोच्या 26,000 घरांची लॉटरी जाहीर होताच हजारो नागरिकांनी आपले अर्ज दाखल केले. आतापर्यंत 1,60,000 नागरिकांनी सिडकोचे घर घेण्यासाठी अर्ज भरले होते. मात्र सिडकोने आपल्या घरांच्या किमती जाहीर करताच यातील केवळ 15,000 नागरिकांनीच आतापर्यंत अनामत रक्कम भरत घर घेण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. 25 लाखापासून ते 97 लाखापर्यंत सिडकोची घरे असून अल्प उत्पन्न गट आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ही घरे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. घरांच्या किमती पाहून अल्प उत्पन्न गट आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला ही घरे घेणे शक्य आहे का असा प्रश्न निर्माण झाला होता. यामुळेच मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी करूनही माझ्या पसंतीच्या घराला नागरिकांनी मात्र नापसंतीच दर्शवलेली पाहायला मिळत आहे. अनामत रक्कम भरण्यासाठी आणखीन 3 दिवस असून या 3 दिवसात किती नागरिक अनामत रक्कम भरतात याकडे सिडकोचे लक्ष लागले आहे. घराच्या अवाढव्य किमतींमुळे सिडकोच्या घरांना अल्प प्रतिसाद मिळाला असून आता तरी सिडको आपल्या घराच्या किमती कमी करते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.